Kolhapur जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष आणि आजरा पंचायत समितीचे माजी सभापती उमेश आपटे यांनी पालकमंत्री हसन मुश्रीफ यांना जाहीर पाठिंबा दिला. नामदार मुश्रीफ यांनी आपटे यांच्या उत्तूर इथल्या घरी जाऊन भेट घेतली आणि त्यांचे आभार व्यक्त केले. आपटे यांच्या पाठिंब्यामुळे नामदार हसन मुश्रीफ यांचं पारडं जड झाल्याचं मानलं जात आहे. पालकमंत्री हसन मुश्रीफ यांना जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष उमेश आपटे यांनी पाठिंबा जाहीर केलाय. त्यानंतर नामदार मुश्रीफ यांनी आपटे यांच्या उत्तूरमधील घरी जाऊन त्यांचे आभार मानले. उमेश आपटे यांनी आजवरच्या विधायक कार्याला आणि जनसेवेला समर्थन दिलंय, त्याबद्दल मी त्यांच्या ऋणात राहीन असं सांगून योग्य वेळी त्यांचा आणि त्यांच्या कार्यकर्त्यांचा सन्मान करू असं नामदार मुश्रीफ म्हणाले. तर उमेश आपटे म्हणाले, पालकमंत्री हसन मुश्रीफ म्हणजे एक कार्यकर्त्यांना ऊर्जा देणारं नेतृत्व आहे. समर्पित भावनेनं ते नेहमी समाजसेवेत व्यस्त असतात. निवडणुकीनंतर निवडून येणाऱ्या मुश्रीफांनी ज्या गावांना शेतीच्या पाण्याची व्यवस्था नाही तिथं पाणी योजना करून द्याव्यात अशी अपेक्षा आपटे यांनी व्यक्त केली. तर विश्वनाथ करंबळी यांनी हसन मुश्रीफ यांच्या विजयाची खात्री व्यक्त करत विरोधक चार ठेकेदारांबद्दल बोलून जनतेची दिशाभूल करत असल्याचं सांगितलं. यावेळी आपटे गटाचे विश्वनाथ करंबळी, सरपंच किरण अमनगी, संजय उत्तुरकर, राजू खोराटे, भैरू कुंभार, अशोक पाटील, नारायण देसाई, सुभाष पाटील, विजय गुरव, विद्याधर गुरव, संभाजी पाटील, गणपतराव यमगेकर, बाळासाहेब हजारे, वसंतराव धुरे यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.